महिला डॉक्टर प्रकरणात लव अँगल समोर तिने प्रपोजही केलं होतं पण नव्या दाव्याने खळबळ साताऱ्यातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडाली आहे या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकर याला अटक करण्यात आलेली आहे याच प्रशांत बनकरच्या बहिणीने आता समोर येत खळबळजनक दावे केले मृत डॉक्टर महिला आमच्याकडे साधारण वर्षभरापासून राहत होत्या मी एक ते दोन महिने आमच्या घरी राहायला आले होते त्या काळात आमच्यात खूप चांगली मैत्री झाली मी त्यांना तुमचा जॉब सरकारी आहे तुमचा जॉब खूप चांगला आहे असं सांगायचे पण त्या मात्र आमच्या जॉबमध्ये खूप तणाव आहे असं सांगायच्या त्या नेहमी तणावात दिसायच्या अशी महत्त्वाची माहिती प्रशांत बनकर यांच्या बहिणीने दिली तसेच याच महिन्यात माझा भाऊ प्रशांत बनकर आठ दिवस आमच्या घरी राहायला आला होता या काळात प्रशांत आणि महिला डॉक्टर एकमेकांच्या संपर्कात आले आम्ही ज्या पद्धतीने महिला डॉक्टरला बोलायचो तसेच माझा भाऊही त्यांना बोलायचा महिला डॉक्टर माझ्या भावाला दादा म्हणायच्या त्यानंतर माझा भाऊ पुण्याला गेला त्यानंतर महिला डॉक्टरने माझ्या भावाला प्रपोज केलं अशी मोठी माहिती प्रशांत बनकर याच्या बहिणीने दिली तसेच पुढे बोलताना माझ्या भावाने मात्र त्यांचे प्रेम नाकारले मी तुम्हाला माझ्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे समजतो तुम्ही मला दादा म्हणता तुम्ही समजताय तसे काही नाही असं माझ्या भावाने सांगितले त्याने नकार दिला होता असा दावाही पुढे बनकर याच्या बहिणीने केला प्रशांत बनकर डॉक्टर महिलेचा छळ करत होता असं सांगितलं जात आहे लक्ष्मीपूजनाच्या वेळी डॉक्टर महिलेचे आई वडील आमच्या घरी आले होते मग त्यावेळेस डॉक्टरचे आई वडील आणि या डॉक्टरांनी याच्याबद्दल काही का, का सांगितले नाही असा सवाल विचारला आहे पहिली गोष्ट आमची ओळख एक वर्षापासून आहे आणि माझं माझं आमच्या सगळ्या भोस माझ्या बाकी बहिणी त्यांच्याशी बहीण भाव या ना नात्यासारखं रिलेशन आहे म्हणजे माझ्या आई वडिलांनी आम्ही कोण असतो आपल्या मुली ती मुलगी राहते माझ्या आईने आणि वडिलांनी तिला मुलीसारखं हे केलं तिला सोड्या जायचं नाही सगळं केलेलं आणि आमचं रिलेशन एवढं क्लोज होतं आणि मेन म्हणजे भहिला आहे ना जास्त क्लोज म्हणजे त्यांच्यात रिलेशन कारण तो कधीतरी येत होता तो मुंबईला होता तेव्हा पण पुण्याला होता पण तेव्हा पण पण त्याच्याकडे त्यांचा नंबर वगैरे असं ह्या वर्षात काय उलट आमच्याकडे होता पण त्यांचं जास्त आला तरी सॅटरडेचं संडे जायचं जास्त कॉन्टॅक्ट नव्हतं पण तो मागच्या मन मध्ये आठ दहा दिवस तब्येत ठीक नव्हती त्यावेळेस तो इथं आला होता आठ मला वाटते आठ दिवस राहिला होता त्यावेळेस त्याची ट्रीटमेंट पण म्हणजे त्यांनी दिली होती तेव्हा त्यांची ते जरा ओळख झाली ओळख झाल्यानंतर ना मग तो इथं थांबला बरा झाल्यानंतर तो पुण्याला गेला पुण्याला गेल्यानंतर ना मग त्यांनी तिला असं विचारलं लग्नाबद्दल प्रपोज केलं होतं ते आहे सगळं आमच्याकडं त्यांनी प्रपोज केल्यानंतर सगळं सांगितलं मॅडम असं नाही म्हणजे रिलेशन आपले आहे आम्ही क्लोज मानतो असं नाही असं माझ्या मनात काय नाही त्यांनी स्पष्ट त्याची बाजू मांडली होती त्यानंतर त्यांचं कॉन्टॅक्ट नव्हतं म्हणजे प्रपोज केल्यानंतर नाही म्हटल्यानंतर कॉन्टॅक्ट नव्हता आजी त्यानंतर ना इथं आल्यानंतर लक्ष्मीपूजन दिवशी आल्यानंतर सगळं ती घरातल्या तर सगळं तिने दिवाळीचं केलं होतं रांगोळी काढून आईला फराळ बनवलं रांगोळी सगळं खटाकडे वाजवले फोटो काढले प्रॉब्लेम हा झाला फोटो काढल्यानंतर ना आमची फॅमिली आम्ही सगळी म्हणजे मी नव्हते माझ्या बहीण सगळ्या बसल्या होत्या त्यानंतर माझी बहीण इथंच होती मोठी ती सुद्धा आणि हे दोघे इथंच बसले होते तर त्यांनी फोटो पाहिले म्हणले दादा तुला कळत नाही का असे फोटो काढतात का असं <coughs> नाही का व्यवस्थितच काढल्या नाही आणि त्या एवढ्या मेंटली डिस्टर्ब होत्या मी जसं बोलते तसं नव्हत्या त्या वेगळ्या टोनमध्ये बोलत होत्या म्हणजे एखादं कसं धमकी वगैरे असं म्हणजे बोलल्यामुळे तो एवढाच बोलला की मॅडम असं बोलू नका मला असं बोललेलं आवडत नाही म्हणून एवढं बोलला म्हणून त्यांनी त्याला इतकं म्हणजे निघून गेल्या त्याच्यानंतर ना ते झाल्यानंतर ना मग तो म्हणला मॅडम तुम्हाला माझा राग आला असला बोलायला तर तो सॉरी म्हणला आम्ही अगोदरच माझ्या टेन्शनमध्ये माझे खूप मॅटर झाले मला टेन्शन आहे आम्ही डिप्रेशनमध्ये आणि त्याच्यात तुम्ही असं करता तुम्हाला मला काळजीच नाही असं वगैरे त्यांचं कम्युनिकेशन ते पण आहे आम्ही नंतर तुम्हाला पण भेटेल सगळं पण आहे आमच्याकडं ते तुम्हाला आमची काळजीच नाहीये असं केलं त्यांनी समजून सांगितलं ठीक आहे तुमचा काय प्रॉब्लेम आहे सांगा वगैरे असं तेव्हा ती काय तिने सांगितलं नाही त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी ती आली होती इथं जाताना ती माझा मोठा भाऊ इथं होता आम्ही सगळे आमच्या मामाच्या घरी गेलो होतो आणि ती, ती संध्याकाळी आल्यानंतर ना ती मोठ्या भावाला जाताना म्हणली दादा मी उद्या येईल मी निघाली बाहेर बिरो रिपोर्ट एसपीएन मराठी सातारा